श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, कधी कधी प्रतीक्षा करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला दिल्या जाणार आहे. बाळा, तू या क्षणाला तुझी प्रतीक्षा संपली आहे असे मान, कारण मी तुझे आशीर्वाद वाढवण्यासाठी आज तुला उंचावतो, तुला ते सर्व काही प्रदान करतो. शांतता पाळा. तुमचे अभिनंदन करतो, कारण तुम्ही लवकरच एका मोठ्या आनंदासाठी तयार केल्या जात आहात, ज्यामुळे तुझ्या जीवनात अधिक आशीर्वाद यावे. तुझ्या जीवनातील सर्वोत्तम काळ सुरू झाला आहे. तुझा थकवा, तुझी अनिद्रा आज सर्व काही संपेल आणि तुला ते सर्व काही आनंदाचे क्षण मिळतील. आणि तुझ्या थकलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी मी या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत पाठवली आहे. माझे मार्गदर्शन तुला पुढे नेऊ शकते. जर तू या संदेशाचा संपूर्णपणे मनपूर्वक स्वीकार केल्यास तुझ्यासाठी ते बदल घडतील जे तुला हवे आहेत. होय, तू सत्य ऐकत आहेस, कारण आता प्रथम तुझ्या आनंदासाठी ते सर्व काही घडणार आहे. तुझ्या कुटुंबासोबत तुझे जीवन उच्चतम आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तयार केल्या जात आहे. बाळा, स्वतःला कधी एकटा मानू नकोस, कारण मी सदैव तुझ्यासोबत आहे. अगदी त्या क्षणाला सुद्धा ज्या क्षणात तुम्हाला काही कठीण आहे असे वाटू लागते. दैवी आशीर्वाद, दैवी चमत्कार तुमच्यासोबत निरंतर घडतात जेव्हा तुम्ही नामस्मरण करू लागता. नामस्मरणाच्या शक्तीला ओळखा, कारण मी सदैव तुमची साथ देतो, तुम्हाला पुढे नेतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वादित करतो. आज तुम्ही जे काही ऐकत आहात ते तुमच्यासाठी सत्य होणार आहे. तुमच्या परिश्रमांचे फळ आता तुमच्याजवळून कोणीही हिसकावून घेऊ शकत नाही किंवा ते तुम्हाला अंधारातही ठेवू शकत नाही. जे लोक तुमच्या अवतीभोवती नकारात्मकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, तुमच्या जीवनात आता तो दिव्य प्रकाश तुम्हाला मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. परमेश्वरावरचा तुमचा विश्वास अधिक वाढवा, कारण देव तुम्हाला मदत करतो. ती मदत जेव्हा तुमच्यापर्यंत येते तेव्हा तुम्ही सकारात्मक होता.
जेव्हा इतकी मोठी महाशक्ती तुमच्या पाठीशी उभी आहे तेव्हा पुढे जा, पुढे पाऊल टाका, ते पाऊल विश्वासाने पुढे टाका, कारण देव साक्षात तुमच्यासमोर येतो तेव्हा तुमच्यासाठी ती सुवर्ण संधी तुम्हाला मिळणार आहे. होय, तुम्ही सत्य ऐकत आहात. तो शुभारंभ लवकरच होईल जिथे तुमच्यासाठी ते सर्व काही असेल. देव तुम्हाला त्या जागी पोहोचवतो जिथे तुमच्यासाठी यश आहे, आनंद आहे आणि तुमच्या कर्मांचे शुभ फळ आहे. जर तुम्ही या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करत असाल तर माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. देव दीर्घकाळापर्यंत तुमची मदत करतो, तुम्हाला त्या भ्रमातून दूर करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुम्ही जर दत्तगुरूंची, स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर निरंतर आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. स्वामी तुमच्या हाकेला धावून येत आहेत. अगदी काही तासात देखील कुणाला त्याचे अनुभव येतील. Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी प्रिय भक्तांनो, तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश उघडला आहे त्या काळातच तुमच्या जीवनात अशा काही हालचाली होतील ज्या तुम्ही आता उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नसाल, पण त्या घडत आहेत. कारण परमेश्वरीय शक्ती, दैवी शक्ती तुमच्या अवतीभोवती आवरण बनवत आहे. कारण तुम्ही नामस्मरण करत आहात. तुम्ही तुमच्या ऊर्जेला पवित्र बनवू इच्छिता का? स्वामी हे दत्त अवतार आहेत. ते दिगंबर होते. ना देहाची आसक्ती, ना संसाराची माया. हे अक्कलकोटचे स्वामी समर्थ, सर्व भक्तांवर आपली कृपादृष्टी निरंतर राहू द्या. त्यांच्या आयुष्यातल्या सर्व काही संघर्षांना समाप्त करा. कुणाला रोगमुक्त करा तर कुणाला त्या अशा कठीण काळातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा किंवा कुणाला त्या सर्व काही दृष्टी प्रदान करा ज्यामुळे त्यांना स्थिरता, आनंदाची प्राप्ती हो. हे देवा, हे स्वामी समर्था, सदैव भक्ताच्या पाठीशी उभे राहा. हे देवा, तुम्ही मार्ग दाखवत राहा. त्या मार्गावर प्रत्येक भक्त चालत राहो. तो खरा मार्ग आहे, तो श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग आहे. जो कोणी स्वामींच्या खऱ्या आणि श्रद्धेच्या भक्तीच्या मार्गावर पुढे चालत राहतो त्याच्यासाठी हळूहळू ती प्रगती दिसून येते. जो नामस्मरण करतो, परमेश्वराचे चिंतन करतो, जो भयापासून मुक्त राहण्यासाठी परमेश्वराला आठवतो, त्या क्षणाला डोळे बंद करा. Shree Swami Samarth, Shree Swami Samarth, Shree Swami Samarth हा जप निरंतर मनातल्या मनात तर कधी आपल्या वाणीने पुटपुटत राहा, कारण तुम्ही जितकं नामस्मरण कराल तितक्याच या दुःखाच्या त्रासाच्या क्षणाला तुम्ही सहन करण्याची ती क्षमता निर्माण कराल, कारण देव तुमच्या दुःखांना आधार देतात, तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर नेतात आणि तुम्हाला आनंदाने कृतज्ञतेने परिपूर्ण करतात. जर तुम्ही देवाच्या चरणी नतमस्तक आहात तर माफी, समर्पण भावना आणि शुद्ध अंतःकरण देवाला समर्पित करा. सर्व काही समाप्त होईल जे कठीण आहे, त्रासदायक आहे, मग तुम्ही पुढे जाऊ शकता. देव या महिन्यात तुमच्यासाठी खूप मोठा आनंद पाठवत आहे. कोण कोण तो स्वीकारण्यास तयार आहे? जे कोणी तयार आहेत त्यांनी होय, मी देवाचा आशीर्वाद स्वीकार करतो, मला देवाच्या आशीर्वादांची आणि देवाच्या कृपा आशीर्वादाची आत्ताच गरज आहे असे टाईप करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत. स्वामी माऊली तुम्हाला सतत आशीर्वादित करो. तुमच्या अंतःकरणात स्वामी निरंतर राहू आणि तुम्हाला पुढे नेवत, हसत खेळत आणि तुमच्या जीवनात ते सर्व काही सुख येवो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. जे जे भक्त या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहे त्यांच्या जीवनात स्वामी माऊली एक आनंदाची बातमी देवत, ती त्यांच्यासाठी खूप मोठ्या आनंदाची असो आणि त्यांच्या जीवनात संघर्ष संपो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.